मदत नव्हे कर्तव्य या धोरणानं कपिलापुरी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव मधील पूरग्रस्त जैन बांधवांच्या गायी, म्हशी, शेळ्या आदी पशुधनाच्या चाऱ्यासाठी सन्मती सेवा दल सरसावले. सोलापूरसह धाराशिव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, बीड, मुंबई 7 जिल्ह्यातील जैन तरुण तरुणींचे जैन धर्मियांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या श्री सन्मती सेवा दल या बहुउद्देशीय अल्पसंख्याक संस्थेच्या माध्यमातून केलेल्या आव्हानास समाजातील दानशूरांकडून जमा झालेल्या 1.25 लाख रुपयांच्या मदत निधीतून 111 पोती गोळी पेंड बुधवार दिनांक 8 रोजी कपिलापुरी इथं ग्रामस्थांकडे सुपूर्त करण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती देताना दलाचे संस्थापक अध्यक्ष व भारतवर्षीय दिगंबर जैन तीर्थक्षेत्र कमिटीचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष मिहीर गांधी अधिक माहिती देताना म्हणाले, सन्मती सेवा दल ज्या ज्यावेळी समाज बांधवांवर नैसर्गिक आपत्ती अडचण येते तेव्हा त्यांच्या पाठीशी मानसिक व आर्थिकदृष्ट्या उभे राहते. कपिलापुरी येथील जैन बांधव जयघोष जैन, जयकुमार जैन यांनी माझ्याशी संपर्क करत कपिलापुरी गावाची पुराने झालेली वाताहत सांगितली. तेथील जैन बांधवांच्या पशुधनाची चाऱ्याची अडचण समोर मांडली. त्याचा विचार करत सन्मती दलाच्या 5 जिल्ह्यासह महाराष्ट्रातील सोशल माध्यमातील ग्रुपवर एक आव्हानात्मक संदेश पाठविला. त्या समाज बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत एकाच आठवड्यात 1,38,731 रुपयांची आर्थिक मदत जमा झाली. मुंबई, नागपूर भागातील समाज बांधवांनी देखील मदत केली. त्यातून 50 किलोचे 111 गोळी पेंड खरेदी करत ती कपिलापुरी इथं जात पशुपालकांच्या स्वाधीन केली. यावेळी सन्मती सेवा दलाचे आभार मानताना कपिलापुरी जैन समाजाचे प्रमुख जयघोष जैन म्हणाले, या गावची लोकसंख्या 2000च्या जवळपास असून 120 जैन बांधवांची घरं आहेत. येथील जैन समाजातील बहुतांश बांधव शेती करत पशुधन सांभाळत दुग्ध व्यवसाय करतात. नदीच्या पुरानं शेतातील सर्व पिके, जनावरांचा चारा जमीनदोस्त होत नाहीसा झाला. वाळलेल्या चाऱ्याचा शेतातील गंजी देखील वाहून गेल्या, त्यामुळे चाऱ्याचा गंभीर प्रश्न उपस्थित झाला. यावेळी गावकऱ्यांनी मिहीरबाई यांच्याशी संपर्क केला. त्यांनी एका आठवड्यातच बुधवारी 111 पोती गोळीपेंड स्वतः येत पोहोच केली. तसेच मिहीर गांधी यांच्या माध्यमातून अनेक भागातील समाजातील दानशूर संपर्क साधत विचारणा करत मदतीसाठी पुढे येत आहेत. यावेळी मिहीर गांधी यांच्यासह दलाचे विद्यमान अध्यक्ष अभिजित दोबाडा, सचिव यश शहा, डॉक्टर श्रेणिक शहा, मनीष शहा, सम्मेद शहा, नंदकुमार कंगळे, किशोर मेहता, आकाश गांधी, डॉक्टर राजेश शहा, देशभूषण रणदिवे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.